नागपुरातील पूर्वीच्या प्रभाग क्रमांक दोनमध्ये असणाऱ्या भगवती नगरमध्ये चेंबरचं दूषित पाणी नागरिकांच्या घरासमोर येत असल्यानं नागरिक त्रस्त झाले सहा महिन्यांपासून लोकप्रतिनिधींसह प्रशासनाला तक्रारी करूनही ही समस्या सुटत नसल्यानं दोन दिवसात समस्या सोडवा अन्यथा थेट मुख्यमंत्र्यांनाच घेराव घालण्याचा इशारा स्थानिक नागरिकांनी दिला यातील काही नागरिकांनी मनपाचे उपायुक्त हेमंत निगम यांच्यासोबत संपर्क साधत समस्या मांडल्यावर निकमांनी सदर समस्या महाराष्ट्र जीवन प्राधिकरण यांच्या आख्यावीत येत असल्याचं म्हणत समस्या सोडवण्याचं आश्वासन दिलं आहे गेल्या सहा महिन्यांपासून नगरमधील मा ना, नागरिकांना चेंबरचा दुर्गंधीयुक्त दूषित पाणी थेट रस्त्यावर येत असल्यानं नागरिकांच्या घरासमोर आल्यानं स्थानिक नागरिकांच्या विविध अडचणी समोर येत आहेत दुर्गंधीमुळे नागरिक त्रस्त झाले असून परिणामी त्यांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला दूषित पाणी नागरिकांच्या घरासमोरच येत असल्यानं मलेरिया डेंग्यू यांसारख्या आजारांचा धोका वाढला यातच दुर्गंधीयुक्त पाण्यातून वाट काढत नागरिकांना जावं लागत असल्यानं नागरिक देखील मोठ्या प्रमाणात त्रस्त झाले या पाण्यामुळे छोटे मोठे अपघात वित्यासत झाले याबाबत आमदार माजी नगरसेवक माजी महापौर यांच्याकडे तक्रार करून ही समस्या सुटत नसल्याने नागरिक चांगलेच झाले फुलपगारे भगवती नगर देवपूर अक्षद भवनच्या मागे आम्ही आमची एक छोटीशी कॉलनी आहे या कॉलनीमध्ये मध्ये सहा महिन्यापासून खूप मोठी समस्या निर्माण झालेली आहे चेंबरमधून दुर्गंधीयुक्त असं घाण पाणी निर्माण आहे आणि त्याच्यामुळे आता सध्या डेंग्यूची साथ चालू आहे मलेरियाची साथ चालू आहे तर त्याचा आम्हाला खूप मोठा म्हणजे खूप धोका आहे तरी चेंबरची व्यवस्था वेळच्या वेळी करावी अशी आम्ही विनंती करतो आता आम्ही आता आमदार साहेबांना महापौर साहेबांना आणि नगरपालिकेत निवेदन दिलेलं वेळोवेळी आम्ही याची तक्रार दिलेली आहे तरी याची आमची दखल घ्यावी ही विनंती माझं नाव रजनी साबराव शिंदे भगवती नगर मागे कशा अक्षदल कार्या मागे आणि काय समस्या तुम्हाला एक गटारीची फार समस्या आहे वाश येतो लहान लहान पोरं आहेत बाय आहेत मी दोन तीन वेळा पडून गेली वेळा आम्ही कंप्लेंट केले आज येतो उद्या येतो यायला कोणीच तयार होत नाही तुम्ही काय भैया साहेब भैया साहेब आमदार साहेब नगरसेवक नगरसेवक संजयकडे जाऊन आले महापूर काय काय ते बोलतोय आज येतो उद्या येतो असं सांगता येत आता बघू समस्या सुटले नाही का अजून नाही सुटलेल्या काय मागणी तुमची आमची रोड चांगला करा ये गटारी साफ करा आमची मागणी आहे स्वच्छता येल बाळ आहे म्हातारे माझे मी दोन तीन वेळा पडून गेली चलो मी डॉक्टर सुरेश कासार नगर प्लॉट नंबर बावीस अक्षतलांच्या मागे राहतो आमच्या कॉलनी मध्ये खूप घाण आहे गटारी तुम म्हणजे चेंबर म्हणून पाणी वाहतं घाण सगळ्या जंतू वगैरे अशा आळ्या वगैरे निघतात त्याच्यामध्ये आणि रस्ते नाही आहेत गटारी नाही स्ट्रीट लाईट पण नाही आमच्याकडे घंटागाडी पण येत नाही आम्ही साहेबांकडे बी निवेदन दिलं आयुक्तांनाही निवेदन दिलं आणि भयसाहेब यांनाही निवेदन देऊन आलो आहे पण कोणीच यायला तयार नाही आमच्याकडे आणि याच्यात जर काही ज समस्यांनी निर्माण झाले दोन तीन दिवसात तर आम्ही मुंबईला सी एम साहेबांकडे जाणार आणि निवेदन देणार नाही तर मग उपोषणासाठी आम्ही बसणार आहेत महानगरपालिकेजवळ किंवा जिल्हाधिकारी कार्यालयाजवळ आम्ही आमदार साहेबांना दोन तीन वेळा भेटलो निवेदनही दिले त्यांनी आम्हाला एकच सांगितलं की करतो दोन तीन दिवसामध्ये आणि महापौरकडे निवेदन दिलं त्यांनीही सांगितलं की ठीक आहे महापूरची इंजिनियर निखिल टकले सर येऊन गेले बहू गेले पण ते म्हणाले माझ्याकडे नाही आहे हे काम पी एम जे वायकडे आहे तर ते आमच्याकडे नाही तर तुम्ही सरांनाच भेटा ते सांगतील काय त्याच्यावर उपाययोजना करतील आणि गटारीवाले अतुल भैया म्हणून ठेकेदार तर तो फक्त उडावडीचे उत्तर देतो आज येतो उद्या येतो परवा येतो तर जवळजवळ चार वेळापासून आम्हाला ही चवचव चालू आहे आता आमची भूमिका असं आहे एवढं जर आठ दिवसात ग गटारींचं काम झालं नाही रस्ते मंजूर वगैरे झाले नाही स्ट्रीट लाईट बसवले गेले नाही तर आम्ही नगरपालिकेत येणार आणि उपोषणाला बसणार आहेत आम्ही पुढे आम्ही प्रॉपर्टी टॅक्स भरतो नळपट्टी घरपट्टी सगळं आमचे क्लिअर आहेत तर तुम्हाला सुविधा मिळेल नाही का अजूनपर्यंत सुविधा आम्हाला जवळ आता मी पंच्याण्णव पासून राहतो इथं दोन एकोणीसशे पंच्याण्णव पासून राहतोय पंच्याण्णव पासून इकडे गटारही नाही रस्तेही नाही आणि पाण्याचीही सुविधा आहे काहीच नाही आहे म्हणजे स्ट्रीट लाईट सुद्धा नाही आहे रात्रीच्या वेळा अंधार असतं घाण असतात डुकर वगैरे फिरतात लहान लहान पोरं खेळतात हे दोन तीन वेळा आजी पडून गेले आमच्या गल्लीमध्ये इथं आणि त्यांच्या पायालाही लागून गेलं एक वेळेस ऑपरेशन झालं त्यांच्या कमरेचं पण याची जबाबदारी कोणी घेत नाही आणि जर यदा कदाचित जर काही कुणाला इथं झालं तर मग याला जबाबदार सर तोपरी आयुक्त राहतील नगरसेवक राहतील आणि नगरसेवक आम्ही जबाबदारी सांगतोय जर तुम्ही या वॉर्डात आले नाही तर आम्ही तुम्हाला पुढच्या वेळेस मतदानासाठी मागायला आले त्यावेळेला आम्ही तुम्हाला वॉर्डात फिरू देणार नाही यामुळे दोन दिवसात समस्या सोडवा अन्यथा सत्तावीस तारखेला धुळे दौऱ्यावर येणाऱ्या मुख्यमंत्र्यांना घेराव घालण्याचा इशारा संतप्त नागरिकांकडून देण्यात आला नागरिकांनी दिलेल्या इशारानंतर दोन दिवसात चेंबरचं काम होईल का हे बघणं आता यामुळे महत्वाचं ठरणार आहे ब्युरो रिपोर्ट लुंबिनी न्यूज धुळे